नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाला विविध संस्थांचा एकमुखी पाठिंबा. संविधान व लोकशाही विरोधी शहरी नक्षलवादी प्रवृत्ती रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पारित केलेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाला समाजातील विविध मान्यवर संस्था व संघटनांकडून जोरदार व एकमुखी पाठिंबा मिळाला. या विधेयकाच्या समर्थनार्थ नाशिक जिल्हा न्यायालयासमोर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे आयोजित विशेष सभेला नागरिक, वकील समाज, समाजसेवक व विविध संघटनांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचे वकील संदीपजी जाधव उपस्थित होते. त्यांच्यासोबत श्री सुनीलजी केदार, ॲडव्होकेट विशाल जाधव, ॲडव्होकेट विनय तळेकर, ॲडव्होकेट महेश आहेर, श्री करण गायकर, ॲडव्होकेट निलेश पाटील, ज्येष्ठ समाजसेविका सौ जयश्री देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. जनसुरक्षा विधेयक समितीचे जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट महेंद्र माधवराव शिंदे यांनी प्रभावी भाषण करत या विधेयकाचे महत्त्व स्पष्ट केलं. त्यानंतर श्री करण गायकर व ॲडव्होकेट विशाल जाधव यांनी देखील मार्गदर्शन करून उपस्थित जनतेमध्ये जागरूकता निर्माण केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट श्याम बडोदे व ॲडव्होकेट निलेश पाटील यांनी केलं. या सभेला ॲडव्होकेट महेश यादव, ॲडव्होकेट सागर आहेर, ॲडव्होकेट वैभव निकोडे, श्री सचिन काठे, श्री संदीप भदुरे, श्री नारायण जाधव, सौ उषाताई बेंडकुळी, ॲडव्होकेट मयुरी भांबरे, श्री दत्ता आरोटे, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र सल्लागार डॉक्टर वाणी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या विधेयकाला पाठिंबा देणाऱ्या प्रमुख संस्था: जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, विवेक विचार मंच, छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र, हिंदू जनजागृती समिती, विश्व हिंदू सेना, अचूक प्रवाह बहुउद्देशीय संस्था, श्वास फाउंडेशन, स्वराज्य ग्रुप, निर्मला श्याम फाउंडेशन अंबड नाशिक, गजानन महाराज प्रतिष्ठान, शिवस्मृती मित्रमंडळ, पावन गणपती प्रतिष्ठान, शिवभाले ग्रुप, साई मित्र मंडळ. या विशेष सभेत नाशिक जिल्ह्यातील विविध वकील, सामाजिक संघटना व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या विधेयकाला मिळालेला व्यापक पाठिंबा पाहता शासनाच्या प्रयत्नांना बळ मिळाल्याचे स्पष्ट दिसून आले. प्रतिनिधी राहुल आहेर, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.